एकोणीसशे अडुसष्ट सालची गोष्ट आहे. एक नऊ वर्षांचा मुलगा खूप तहान लागली होती म्हणून काचेचा ग्लास घेतो, त्यात पाणी भरतो, पाणी प्यायला ग्लास तोंडाला लावतो आणि पहिला घोट घेतला रे घेतला, अचानक काय माहीत काय झालं, त्याच्या हातातच तो ग्लास फुटला, काचेचे छोटे छोटे तुकडे झाले आणि काही तुकडे तर त्याच्या तोंडात गेले. आजूबाजूचे सगळे घाबरले आणि त्यावेळेस त्या पोराने जे केलं ते बघून सगळ्यांचे डोळेच फिरले. त्याने त्याच्या तोंडात आलेले काचेचे तुकडे चक्क चावायला सुरुवात केली आणि ते काचेचे तुकडे गिळले सुद्धा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळी त्याला काहीच प्रॉब्लेम झाला नाही. पण जेव्हा तो घरी आला आणि त्याने ही गोष्ट घरच्यांना सांगितली तेव्हा सगळे घाबरले. त्याला लगेच हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला गेल्यावर डॉक्टरांनी चेकअप, टेस्ट सगळं केलं आणि डॉक्टर म्हणाले याच्या पोटात काचेचा एकही तुकडा सापडला नाही. आणि इथून सुरू झाली france Michel Lotito नावाच्या एक्स्ट्राऑर्डिनरी माणसाची कहाणी, जो लोखंडाची कोणतीही गोष्ट खायचा आणि पचवायचा. शेवटी शेवटी तर त्याने अख्खं विमान खाऊन टाकलं होतं. तर कोण होता हा michel lotito आणि त्याच्याकडे अशी काय पॉवर होती की खाल्लेलं लोखंडही तो पचवायचा?